तुम्ही कधी किलर व्हेल म्हणजेच ओरका पाहिलंय का? समुद्राचा राजा, पण नावातच त्याच्या किलर आहे. कल्पना करा, प्रेक्षकांनी खचून भरलेल्या मरीन शोमध्ये एक प्रेक्षिका, जिचं नाव आहे Jessica Radcliffe, पाण्यात उभी राहते आणि अचानक हा काळा पांढरा महासिंह तिच्यावर तुटून पडतो. तिला ओढत पाण्यात नेतो आणि पुढच्या क्षणी सगळं पाणी लाल होऊन जातं. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर हीच व्हिडिओ क्लिप धुमाकूळ घालते. लाखो लोकांनी पाहिली, शेकडो न्यूज पेजेसवर ती शेअर झाली आणि सगळं एकच म्हणतायत की ओरका म्हणजे रक्तपिसासू राक्षस. पण थांबा, ही सगळी गोष्ट खरीच आहे का? तुम्हाला धक्का बसेल, ही Jessica Radcliffe खरी व्यक्ती नाही आणि तो हल्ला तो देखील पूर्णपणे बनावट आहे, तो सुद्धा ए आयने तयार केलेला. पण मग खरं काय? ओरका खरंच इतकं धोकादायक आहेत का, की त्यांच्या आयुष्यात अजून एक गुपित आहे? असं गुपित जे ऐकून तुमच्या अंगावर रोमांच उभं राहतील आणि कदाचित तुम्ही ओरकाबद्दलचं तुमचं मत कायमचं बदलू शकाल. ए आयने बनवलेल्या एका छोट्या व्हिडिओमुळं प्रेक्षकांना किती अंधारात ठेवलं जातं त्याची पोलखोल करणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या गोष्टीचं पितळ उघडं करणार आहोत, ते म्हणजे व्हायरल चर्चावर. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. गेल्या आठवड्यात इंटरनेटवर धुमाकूळ घालणारा एक व्हिडिओ, ज्याचं शीर्षक होतं ओरकाने शो दरम्यान प्रशिक्षिकेला ठार केलं असं होतं, जे तुमच्यापैकी अनेकांनी पाहिलंही असेल. क्लिप सुरू होते, लाईट्स, प्रेक्षकांच्या टाळ्यांचा आवाज. Jessica Radcliffe नावाची प्रशिक्षिका मंचावर येते. तिच्यासमोर एक प्रचंड ओरका, समुद्राचा काळा पांढरा भूत म्हणूयात, अचानक पाण्यातून उडी मारतो, तिला धरतो, खाली पाण्यात ओढतो आणि क्षणात पाण्याचा रंग लाल होतो. लोकांच्या चेहऱ्यावर भीती पसरते, सोशल मीडियावर गोंधळ माजतो. हे प्राणी कधीच विश्वासू नाहीत, समुद्राचा खुनी म्हणून त्याच्यावर शिक्कामोर्तब केला जातो. पण कुठलंच न्यूज चॅनल रिपोर्ट तयार करत नाही, कुठलंच अधिकृत निवेदन नाही. आणि मग शो सुरू झाला. I B Times, vocal media, अनेक फॅक्ट चेकर तपास सुरू करतात आणि एक धक्कादायक निष्कर्ष समोर येतो, ते म्हणजे Jessica Radcliffe नावाची व्यक्ती अस्तित्वातच नाही. मरीन पार्कमध्ये अशा कोणत्याही घटनेचा रेकॉर्ड नाही. व्हिडिओची फ्रेम बाय फ्रेम तपासणी केल्यावर सगळं स्पष्ट होतो की हा व्हिडिओ ए आयने तयार केलेला आहे. म्हणजे आपण जे बघत होतो ते सगळं खोटं होतं. पण ही फेक न्यूज इतक्या वेगाने पसरली की लोकांनी सत्य पडताळायला वेळ घेतला नाही, कारण व्हिडिओमध्ये रक्त, भीती, भावनिक ड्रामा सगळं काही होतं. हे सगळं पाहून कोणाचाही थरकाप उडेल असा हा व्हिडिओ होता, जो आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी पाहिलाही असेल. लोकांच्या डोक्यात ओरका म्हणजे रक्तपिसासू प्राणी अशी प्रतिमा बसली आहे, कारण ते किलर व्हेल्स म्हणून ओळखले जातात. पण नॅशनल जिओग्राफिक आणि कोस्टल ओशियन रिसर्च इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून एक वेगळीच गोष्ट समोर आली आहे. ओरका या अतिशय शांत, खेळकर आणि मित्रत्वाचे असतात.
ब्रिटिश कोलंबियाच्या थंड पाण्यात वैज्ञानिकांनी एक भन्नाट दृश्य पाहिलं होतं. पॅसिफिक पांढऱ्या बाजूचे डॉल्फिन. हे डॉल्फिन ओर्काच्या शेजारी त्यांच्या भोवती पोहत होते आणि ओर्का त्यांना काहीच करत नव्हते. अगदी पिल्लं कधी कधी डॉल्फिनच्या पाठलाग करायची. मोठे ओर्का कधी शेपटीने हलकासा इशारा करायचे, पण हल्ला करत नव्हते. तज्ज्ञ सांगतात, हे फक्त मैत्री नाही तर एक सर्व्हायव्हल स्ट्रॅटर्जी आहे. कारण दोन प्रकारचे ओर्का असतात. एक म्हणजे रेसिडेंट ओर्का, हे फक्त मासे, विशेषतः सॅल्मन खातात. डॉल्फिन्सना काही धोका होत नाही. दुसरं म्हणजे बिग्स ओर्का, हे समुद्री सस्तन प्राणी असतात, म्हणजेच डॉल्फिन्स, सील्स, अगदी व्हेलच्या पिल्लांनाही खातात. डॉल्फिन्सना माहीत आहे, जर ते रेसिडेंटल ओर्काच्या जवळ राहिले तर बिग्स ओर्का त्यांच्याजवळ येत नाही. कारण रेसिडेंटल ओर्का फार गोंगाटी असतात आणि बिग्स ओर्का अशा ठिकाणी जाण्याचं टाळतात. म्हणजेच डॉल्फिन्स ओर्काला ढाल म्हणून वापरत असते. रेसिडेंटल ओर्कांना या मैत्रीचा फारसा फायदा होत नाही, पण तरी देखील ते डॉल्फिन्सना सहन करतात. शास्त्रज्ञांचं मत आहे, दोन्ही प्रजाती एकाच डॉल्फिनिडे कुटुंबातील आहेत, त्यामुळं कदाचित सामाजिक आणि कौटुंबिक वर्तनात काही साम्य असेल. समुद्रात ही नाती आठवडाभर, कधीकधी महिनाभर टिकतात. पाण्याखाली डॉल्फिन ओर्काच्या भोवती गोल फिरतात, खेळतात, कधी अगदी पोटावरून घासून जातात. जेसिका रॅडक्लिफचा बनावट व्हिडिओ हा फक्त एक उदाहरण आहे की सोशल मीडिया आपल्याला किती सहज फसवू शकतो. आपण पाहतो तेच खरं असं मानणं धोकादायक आहे, कारण खरी गोष्ट कधीकधी त्याहून जास्त रोमांचक आणि सुंदर असते. ओर्का फक्त किलर नाही, ते निसर्गाच्या सामाजिक, भावनिक आणि कधीकधी धोरणात्मक नात्यांचे प्रतीक आहेत. तर मित्रांनो, पुढच्या वेळी कुणी ओर्काबद्दल सांगताना समुद्राचा खुनी असं म्हणेल तर तेव्हा त्याला ही गोष्ट नक्की सांगा. हा खुनी कधीकधी जीव वाचवणारा दोस्तही असतो. सोशल मीडियावर तुम्ही पाहता ते सगळं खरं नसतं. काही गोष्टी स्क्रीनवर रक्त दाखवतात, पण खरं तर त्या निसर्गाचं हृदय दाखवत असतात. आणि हो, व्हायरल चर्चावर अशाच भन्नाट डोळे उघडणाऱ्या गोष्टींसाठी जोडले राहा, कारण इथे आम्ही फक्त चर्चा नाही करत, इथे आम्ही सत्य जगासमोर आणतो.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.